ज्योतिबा देवाच्या जागराला भाविकांची तेल कडाकणी ऊस अर्पण करण्यासाठी सोमवारी अलोट गर्दी झाली होती. जागरानिमित्त ज्योतिबाची चारमुक्तीचे प्रतीक दाखविणाऱ्या चौफुल्यामधील महापूजा बांधून पूजेपुढे अश्व अर्पण करण्यात आला. नवरात्रोत्सवाचा ज्योतिबा देवाचा जागर इतर देवदैवतांच्या आधी साजरा होतो. मंदिर गाभाऱ्यामध्ये जागरानिमित्त पूजेसमोर आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. मंदिराच्या दरवाजावर सीताफळ, कवंडाळ, बेल फुलांचे तोरण बांधले होते. फलाहाराच्या पाच ताटाचा नैवेद्य यमाई मंदिराकडे वाजत गाजत नेण्यात आला. श्रींचे मुख्य पुजारी देवसेवक घोडे वाजंत्रीच्या लव्याजम्यासह धुपारती सोहळा झाला. यावेळी केदारलिंग देवस्थान समितीचे प्रभारी धैर्यशील तिवले, ग्वाल्हेर सिंधिया ट्रस्टच्या ज्योतिबा कार्यालयाचे व्यवस्थापक अजित जुगर, पोलीस पाटील बाळासाहेब कदम उपस्थित होते. पहाटे तीन पासूनच भाविकांची दर्शनासाठी सुरुवात झाली होती. जागरामुळे भाविकांची प्रचंड गर्दी वाढली. वाहन पार्किंग व्यवस्थेसाठी वाहतूक पोलीस तैनात होते. ज्योतिबा मंदिराचा मुख्य मार्ग भाविकांच्या गर्दीनं गजबजून गेला होता. कोडोलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलाश कोडक यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त होता. दर्शन रांग व्यवस्थेसाठी पोलीस सुरक्षा रक्षक, देवस्थान पुजारी समितीचे कर्मचारी तैनात होते. एस टी महामंडळानं जादा गाड्याची सोय केली होती. कर्नाटकातील ही एस टी गाड्या जादा होत्या. चांगभलच्या गजरानं अवघा ज्योतिबा डोंगर दुमदुमून गेला होता. तेल कडाकणी ऊस अर्पण करण्यासाठी भाविकांची गर्दी झाली होती. रात्रभर मंदिर दर्शनासाठी खुलं ठेवण्यात आलं होतं.
दख्खनचा राजा श्री ज्योतिबा आज देवांचा जागर. या जागराला बैठी अलंकार वृत्ती पूजा बांधली जाते. त्याचबरोबर उन्मेष नावाचा घोडा अर्पण केला जातो. भाविक अनेक लोक देवाला ऊस, कडाकण्या, तेल अर्पण करायला येतात. आजची पूजा बाबासाहेब लादे, परवीन कापरे, अंकुश दादरने, दगडू भंडारे यांनीही बांधलेली आहे.